तर मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आलो होतो गुळवण सदाभाऊकडं.
नमस्कार, नमस्कार.
तर सदाभाऊ, कसे आहे तुम्ही?
एकदम झकास आहे आणि तुमच्या कृपेने चांगलं आहे. आणि हे भाऊंच्या मला लय एक महिन्यापासून फोन चालले होते, सदाभाऊ सदाभाऊ भेटा भेटा. पण काय होतं, माझ्या मागं काम, त्यांच्या मागं SMBTला ते ड्युटीवर कार्यरत असतात आणि बरोबर ना?
हां, बरोबर.
हा विषय असा झालता मित्रांनो का ह्या अशा गडबडीमध्ये एक महिन्याचा कालावधी निघून गेला.
गेला.
तर त्यांचं चॅनल आहे युट्यूबवरती.
हो, शिवभक्त हिरामन आखाडे.
शिवभक्त हिरामन आखाडे या नावानं चॅनल आहे. आणि तुमचे सबस्क्राईब किती आता सध्या?
आता आताच उघडले चॅनल, 5-6 महिने झाले, 3000च्या आसपास झाले.
हा, आणि तुम्ही कशाबद्दल व्हिडिओ बनवता?
आपलं फक्त महादेव, फक्त महादेव.
म्हणजे तुम्ही
जेवढे महादेवाचे मंदिर आहे त्या महादेवाच्या मंदिरात भेट देऊन तिथलं व्हिडिओ बनवून व त्र्यंबकेश्वर आसन, बाबांचे जनार्दन स्वामींचे कार्यक्रम आसन, माधवगिरी बाबांचे प्रवचन आसन, तर संतोषगिरी महाराजांचे प्रवचन, सत्संग कार्यक्रम तर माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण अपलोड करतो.
तुम्ही भेट देतात? हो.
प्रदोषचे कार्यक्रम आसन, त्र्यंबकेश्वर किंवा नाशिक कपालेश्वर, तर अशा प्रकारे आपण हे सगळे व्हिडिओ टाकतो.
म्हणजे थोडक्यात तुमचे भक्तीपर व्हिडिओ आहे.
भक्ती हा, भक्तीवर आपले व्हिडिओ आहे.
आणि आता याच्यामध्ये तुम्हाला एक कॅटेगरी सांगतो पब्लिकची.
हा.
पब्लिक सध्या पारमार्थापासून वंचित होत चालली.
बरोबर.
पब्लिकला आवडतो हिजड आम्हाला.
हो, एकदम बरोबर.
आणि तुम्हाला जरी नाही कोणी फॉलो सबस्क्राईब केलं, पण चांगले लोक ते 100% फॉलो करणार आहे का?
हा.
आणि हे बा, भंगारवाल्याला कधी सोनं विकत घेवत भंगारवाला तुमच्या गावात येतो, तो काय घेणार?
नाही. भंगारच घेणार. भंगारच घेणार.
त्याच्या बापाची तरी ताकद आहे का सोनं घ्यायची?
नाही घेऊ शकत.
नाही. म्हणून लाखोना भंगार पडले.
हो.
म्हणून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब कमी असले याचा अर्थ तुम्ही समजायचं नाही, जे जेवढे तुमचे सबस्क्राईब झालेले तेवढे ते सोनं घेणारे लोक आहेत.
हा. सोनं घेणार लोक, बरोबर.
कारण तुम्ही व्हिडिओ कोणचे टाकतात?
हा, देवाचे, हा.
देवाचे. आणि भंगारांना लाखोना सबस्क्राईब आहे, पण ते घेत्यात काय?
हो. भंगारच.
हा, म्हणून सोन्याच्या पेठामध्ये भंगारवाला कधीच आवाज देऊ शकत नाही, कारण का त्याची तिथं ती ऐपत नाही.
बरोबर. हा. हो.
म्हणून पब्लिकला आता सध्या हिजड आम्हाला आवडतो ना.
हा.
तर तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, कळो येईल अंत काळी प्राण प्राणायाच्या वेळी, राहती सकळ राहती निराळी रांडा पोरे सकळ.
बरोबर.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम, पण आता हे पेऊन जाम आहे.
हा. हा, हे पिऊन जाम.
हा, काम नाही, पेऊन जाम.
पिऊन जाम.
म्हणून तुकाराम महाराजांनी त्या अभंगाद्वारे काय सांगितलं, का कळू येईल तुला अंतकाळी, म्हणजे ज्यावेळेस प्राण माणसाचा निघतो, राहती निराळी रांडा पोरे. रांडा का म्हणले ते? रांडा म्हणजे बायको.
बायको.
आता ते रागात का बोलले? आता लोक म्हणशील तुम्ही तर रांडा म्हणायला लागले, लोक लय काही बी व्यसन खाऊन जोक उचलतात. म्हणून मला एक सांगायचंय मित्रांनो, त्यांनी हे सांगितलं का राहती निराळी, निराळी म्हणजे तुला त्यावेळेस तुझी बायको, तुझं कोणी गणोगात सोडवणार तुम्ही चांगलं काम करतात आणि हे पब्लिकच्या लक्षात येत नाही.
नाही. नाही येत.
मला सांगा, जोपर्यंत तलावात पाणी तोपर्यंत माशाला वाटतं मी अमर आहे.
बरोबर. अमर आहे.
पण ज्यावेळेस पाणी आटतं मित्रांनो, त्यावेळेस त्याच माशाला गाळा तर फाडून बगळा खात असतो.
बरोबर.
ज्यावेळेस आपल्याकडे तरुणपण आहे, जोपर्यंत रक्त आहे तोपर्यंत आपल्याला असं वाटतं हे मी जिंदाबाद, मी जिंदाबाद. अरे कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा. आज मी बोलतोय, उद्या ऍक्सिडेंट होऊन तुम्ही माझ्या बगलात कुबड्या असू शकतात.
काही.
हा, पण एकच संघ येतो इथं, केलेलं
बरोबर. वाया जात नाही.
कर्म, केलेलं कर्म हा, आणि कर्म देवाला सुद्धा चुकलं नाही.
कर्म. कधी वाया जात नाही, बरोबर.
म्हणून मला एवढं सांगायचंय का भाऊंचे ब्लॉग बघत चला आणि तुम्हाला तर तज्ञच लोकांनी फॉलो करेल असं, कारण तुम्ही भक्ती दर्शन दाखवतात. तेव्हा तरुण पोरांक तुम्ही अपेक्षा नाही करायची. फक्त एक मला शेवटचं वाक्य सांगायचंय, तरुणपणामध्ये जो परमार्थ केला तो यशस्वी होतो. राम तरुण, कृष्ण तरुण, तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली हा, आणि हा आख थकला का करून मग म्हणतो बा काला हाणायचा मला चोरून.
तरुण, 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 तरुण.
बरं, काला ज्या वेळेस वाळवंटात कृष्णानं केला त्यावेळेस तरुण.
हो.
काल्याला सोंगडीवर मडकी फोडायला वर चढात्यात, गोपाल काला असतो, तरुणच असतात ना.
तरुण. हो, तरुणच.
मग तरुणपणात तुमची सुद्धा भाऊंचं वय कमीच आहे, म्हणून तरुणांना आपल्या इकडे एक फॅड आहे. आता दोन शब्द बोलवतो आणि संपवतो. आपल्या इकडे फॅड काय आहे, समजा तुमचा मुलगा आहे, माझा मुलगा आहे, जर कीर्तनाला चालला तर लोक काय म्हणते, अजून तुका झाला काय 50 वर्षाचा म्हातारा चालला लगेच कीर्तनाला. मग कवा जायचं, दाताड बिताड पडल्यावर मग जायचं टाळी वाजवायला, केळी नाही चावली का मग टाळी. म्हणजे असं आहे बरं का, मी हे डायरेक्ट बोलत असतो.
हो.
हे तुम्ही असं नका समजू का सदाभाऊ असा फालतू का बोलतो.
नाही, नाही, नाही.
माझे प्रत्येक व्हिडिओ उचके याच्यामध्ये असं ठोकतोच पब्लिक.
बरोबर. चालेल.
म्हणून विषय असा आहे मित्रांनो, तरुणपणात पोरांना जर कीर्तनाक जाऊन दिलं तर गुंडागर्दी कमी होईल.
बरोबर आहे.
महाराष्ट्रातली बलात्कार कमी होतील.
हो. हो, बरोबर.
म्हणून पोरांना जाऊ द्या आणि दाताड पडल्यावर जाऊन देऊ नका. ही परंपरा बदला. जय श्रीराम.
जय श्रीराम.